मंडळी, उद्या एक थारचं मैदान पार पडतंय मुंबईमध्ये. प्रथमच 3 फेऱ्यांचं मैदान, भव्य दिव्य असं खासदार केसरी 2025 थारचं मैदान पार पडतंय. पण सर्वच बैलगाडा प्रेमींना प्रश्न पडला की थार नक्की भेटणार की नाही, कारण त्यांची एक अट होती, 1000 गाड्यांची नोंद झाली पाहिजे. तर गाड्यांची नोंद नक्की झाली तर किती? तर गाड्यांची नोंद आत्ता ह्या घडीला तरी 400 ते 500, म्हणजेच मैदान चालू होईपर्यंत 600 ते 700 800 गाड्या होतील नोंद जास्तीत जास्त. त्यामुळे थार भेटेल की नाही हा देखील सर्वच बैलगाडी प्रेमींना एक प्रश्न पडला आहे, मोठा प्रश्न पडला आहे. तुम्हाला काय वाटते, थार भेटेल का नाही? कमेंट करून नक्की सांगा. पण याच मैदानात सर्वांनाच एक खुशखबर आहे, ज्याने सर्वच बैलगाडी प्रेमींच्या मनावरती राज्य केलं, आपलं आणि स्वतःच्या मालकाचं नाव अजरामर केलं, असा हा ज्याने घाटसुद्धा गाजवला आणि बिनजोडसुद्धा गाजवली, कितीतरी वर्षे आपलं राज्य स्थापन केलं, असा हा मोठा सोन्या 5050. होय मंडळी, मोठा सोन्या 5050 हा देखील या मैदानासाठी सज्ज झाला आहे. आणि मग 12 दिवसानंतर 3 फेऱ्यामध्ये पळतोय. सोन्या फॅन्स क्लबला, सोन्या प्रेमींना हेच महत्त्वाचं आहे की सोन्या आत्ता 3 फेऱ्यात पळतोय. मग तो गटपास होऊ नाही तर गुलाबात राहू, याच्यापेक्षा सोन्या पळतो हे महत्त्वाचं आहे. तर सोन्याचा पायरा कोण असणार? सोन्याचा पायरा असू शकतो टिटवी. टिटवी आता सध्या घाटसुद्धा गाजवतो आणि बिनजोडसुद्धा गाजवतो आहे. आणि टिटवी नसली तर सोन्याचा पायरा असू शकतो मोठ्या मैदानाचा मोठा असतात रायफल 8181 हा असू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, सोन्याचा पायरा कोण असेल आणि कोण असायला हवा हे कमेंट करून नक्की सांग. सोन्याचा पायरा टिटवी किंवा रायफल 8181 या दोन्हीपैकी एकच असणार आहे. तर सोन्याला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मंडळी, तुम्हाला काय वाटते, सोन्या या मैदानात एक नंबरचा मानकरी होईल का हे कमेंट करून नक्की सांगा. खरंच सोन्या पळतो हेच सर्व सोन्याप्रेमींना महत्त्वाचं आहे नक्कीच.